छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका व स्विमिंग असोसिएशन ऑफ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने महागेम स्विमिंग असोसिएशनच्या वतीने आयोजित जलतरणिका स्पर्धेत नांदेडच्या पंधरापैकी बारा विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल जिंकून घवघवीत यश संपादन केले आहे. पन्नास मीटर फ्रीस्टाईल व शंभर मीटर फ्रीस्टाईलमध्ये मुकेश कबनुरे प्रथम, पन्नास मीटर ब्रेस्ट स्ट्रोकमध्ये प्रथम व शंभर मीटर फ्रीस्टाईलमध्ये ऋषिकेश बेंबळे हा प्रथम आला, तर अशरान शेख हा पन्नास मीटर फ्रीस्टाईलमध्ये तृतीय व पन्नास मीटर ब्रेस्ट स्ट्रोकमध्ये तृतीय आला असून तसेच दोनशे मीटर फ्रीस्टाईलमध्ये हर्षवर्धन भंडारी, आनंद चिंचोरे, वेदांत क्षीरसागर, वंश पुजारी, सर्वेश कदम, हरविंदर सिंग फेतेसिंग हे विद्यार्थी तृतीय आले आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन पालकांच्या वतीने डॉक्टर गणेश कदम, उमाकांत बेंबडे, आनंद देशमुख, श्रीराम मोगले यांनी केले होते.
नांदेडचे विद्यार्थी जे आहेत, हे आता नुसते विद्यार्थी राहिले नाहीत, ते जलतरणपटू झालेत आणि त्यांच्या सगळ्या तयारीचं श्रेय इथले जे प्रशिक्षक आहेत, म्हणजे अगदी एन आय एस झालेले योग्य प्रशिक्षक संघर्ष कांबळे असो, मयूर केंद्रे असो किंवा सर्वात अनुभवी असे राजेश सोनकांबळे सर असो.
क्या है शांताराम संगणे जल तरनिका, ये इसमें जो तैरते हैं सभी स्विमिनर और इनके गुरु जैसे कि राजेश सोनकांबले सर, संघर्ष सर, मयूर केंद्रे सर, इनके पास जो जितने भी बच्चे सीखते हैं सब औरंगाबाद गए से। औरंगाबाद में जो मतलब गोल्ड मेडल, ब्रास मेडल जो लेकर आई है, इनकी मेहनत और सवेरे उठकर जो सवेरे जल्दी जल्दी आकर जो मेहनत करते हैं, उस मेहनत के और इनके पेरेंट्स के लिए, सभी के लिए बहुत बड़ा अभिनंदन और बहुत खुशी होती है कि सब आते हैं। इसी तरह ये आते रहे और हमारे राज्य का और हमारे देश का आगे से आगे नाम बढ़ाए।
मी राजेश सोनकांबळे, कैलासवासी शांताराम सगणे जलतरणिके वर मनपा वर मी प्रशिक्षक म्हणून काम करत करत असतो आणि माझे सहकार्य माझा मुलगा संघर्ष सोनकांबळे व सहकार्य मयूर केंद्रे हे सातत्यानं सकाळी पाच वाजल्यापासून मुलांचा स सराव घेत असतात. त्यांचंच हे फळ आम्हाला संभाजीनगर इथं स्पर्धा झाल्या, त्या स्पर्धेमध्ये कमीत कमी बारा ते तेरा मेडल गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ असे प्राप्त केले.